नमस्कार, मी अभिनेत्री Vidya Sawale. अ, आता मी <clears throat> constable Manju या या मालिकेमध्ये काम करत होतो. आता आमची अ, त्याचंच सेकंड व्हर्जन येते, इन्स्पेक्टर मंजू. तर अ, तीन वर्षांची लीप या मालिकेमध्ये असणार आहे आणि अ, त्याच्यामुळे बरेच ट्विस्ट आहेत मालिकेमध्ये, जे तुम्हालाही पाहायला मजा येणार आहे. आणि आम्हालाही खूप सारं टेन्शन आहे, कारण कॅरेक्टर जरी तेच असतं तर त्याच्यामध्ये अ, खूप व्हेरिएशन्स आहेत आणि मोठी जबाबदारी पण आहे. कारण <clears throat> जसं जसं कॅरेक्टर थोडंसं डेव्हलप होत जातं तसं तसं ती जबाबदारी आर्टिस्टची वाढत जाते आणि त्याच पद्धतीने आम्ही आता ते कॅरेक्टर आणखी छान करायचा प्रयत्न करू. अ, तर आता बघूयात काय कसा हा प्रवास सुरू होतोय ते.
नमस्कार, मी अभिनेत्री नेहा शिंदे म्हणजेच तुमची आवडती कवी फ्रॉम इन्स्पेक्टर मंजू.
अ, नमस्कार, अ, मी अभिनेत्री निकिता शिंदे म्हणजेच तुमची आवडती सवी.
बरं, अ, खूप सुंदर मालिकेचा प्रोमो आलेला आहे. ब- जेवढं अ, मागच्या एपिसोडला जेवढे मागच्या सीझनला प्रेम मिळत होता तेवढंच आता मिळतं या प्रोमोला सुद्धा. सो काय सांगाल की तुम्ही प्रोमो बघ तुम्ही किती प्रेमात पडलात त्या प्रोमोच्या?
अ, छान वाटलं प्रोमो बघून, अ, जास्त छान वाटलं, अ, कारण जरी अ, मंजू ही इन्स कॉन्स्टेबलची इन्स्पेक्टर झाली असली तरी पण ती अजून नेबेट आहेच आहे थोडीशी, त्याच्यात ती दिसती ना अशी कुत्र्याला घाबरते. <laughs> लय भारी वाटलं मला ती बघून. म्हणजे काय आता ती विषयच नाही, म्हणजे ती नेबळट आहे तशीच आहे. जशी मी म्हणत होते की नेबळट आहे तर नेबळटच आहे, म्हणून मला लय भारी वाटलं.
अ, मस्त झालाय प्रोमो आणि अ, पहिलं मंजू वहिनी ही भित्री होती थोडीशी, पण आता ती स्ट्रॉंग दाखवली ॲज अ इन्स्पेक्टर आणि अ, तिच्यामध्ये थोडासा अजून निरागसपणा तो आहेच आणि सत्तर तर पहिला वाघ होता सातारचा, पण तो आता सिंह झालेला तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे बघत राहा इन्स्पेक्टर मंजू सन मराठीवर रोज रात्री आठ वाजता.
तीन वर्षाचा लीप नंतर बराच चेंजेस झालेला आहे, म्हणजे कॅरेक्टरमध्ये अ, बऱ्यापैकी चेंज झाला आहे. सो तुमच्या कॅरेक्टरमध्ये, तिघांच्या कॅरेक्टरमध्ये किती चेंजेस झालेला प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
हां, माझ्या कॅरेक्टरमध्ये पण बरंच चेंज आहे. आता मी अ, महिला प्रदेशाध्यक्ष म्हणून दिसणार आहे तुमच्यापुढे. तर माझ्यावर फक्त माया पॅलेसची नाही तर महाराष्ट्राची पण जबाबदारी असणार आहे आणि म्हणून मी ती चांगल्या पद्धतीने पार पाडायचा प्रयत्न करेल. आणि तुमच्या सगळ्या तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या भगिनींना मला सांगायला आवडेल की मी अ, आता तुम्ही बघा, हळूहळू तुम्हाला कळेल. <laughs> पुढचंही बोल.
अ, सवी कवीच्या कॅरेक्टरमध्ये चेंज म्हणजे स्वभावात पण झालेलाच आहे आणि अ, त्याच्यामध्ये आणखीन एक ट्विस्ट आहे. ते अ, दोघींपैकी एकीचं लग्न झालंय. ते तुम्हाला सिरियल बघूनच कळेल की कोणाचं नेमकं लग्न झालेलं आहे आणि कोणासोबत झालंय ते.
आणि कोणासोबत झालंय.
आणि मालिकेमध्ये ट्विस्ट आल्यामुळं मजा तर येते काम करायला आणि अ, तीच मजा आहे की दोघींच्या कॅरेक्टरमध्ये एक व्हर्जन अपग्रेडेड आहे, त्यामुळं बघायला विसरू नका इन्स्पेक्टर मंजू आणि तुम्हालाही खूप आवडेल सवी कवी ही कॅरेक्टर अपग्रेड झालेलं आहे.
ओके, सो मी तेच विचारणार होतो तुम्हाला, की तो- त्याचं उत्तर तुम्ही आताच दिलात की बरेच नाते, नवीन नाते अ, जुळलेले आहेत आणि नवीन कलाकार सुद्धा आलेले आहेत. सो काय सांगाल त्यांच्याबद्दल, कारण आता अ, एवढे वर्ष तुम्ही गाजवत होतात मालिका, आता नव्याने काही कलाकार ॲड ऑन होणार आहेत.
हां, तो थोडासा प्रश्न आहे की नवीन कलाकार आहेत आणि अ, कोणकोणते कलाकार नवीन आहेत किंवा आणखी नवीन एंट्रीज काही काही होणार आहेत, तर हे आम्हालाही तितकंसं माहीत नाही. फक्त हे आहे हे माहिती आहे. अजून आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं नाहीये, त्याच्यामुळे ते ट्विस्ट पण आम्हाला तितकेसे माहीत नाहीयेत. पण खूप एंटरटेनिंग सगळं आहे, कारण वन लाईन जी काही आखली गेलेली किंवा जी सांगितली गेलेली आहे त्याच्याप्रमाणे असं वाटतं की ह्याच्यात खूप सारे चेंजेस पण आहेत, आर्टिस्ट पण थोडेफार नवीन असणार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत पण काम करायला मजा येईल. कारण आधीचं सगळं आम्ही कुटुंबासारखे सगळेजण राहत होतो आणि हे टीम वर्क आहे, त्याच्यामुळेच त्याचा रिझल्ट तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळत होता. त्याच्यामुळे आत्ताही त्याच पद्धतीने आम्ही सगळेजण काम करू, कारण हे सगळं आम्ही तुमच्यासाठी करतोय, तुमच्या मनोरंजनासाठी करतोय, म्हणून ते जास्तीत जास्त चांगल्या करण्याचा प्रयत्न करू.
अ, नक्कीच, म्हणून प्रेक्षकांना मालिका आवडते आणि अ, जेव्हा मालिकेचा एंड होणार होता असं प्रेक्षकांना कळलं होतं की आता मालिका संपणार आहे आणि अ, माहीत नाही त्यांना पुढे पुढपर्यंत बघायचं होतं आणि त्यांना माहीत नव्हतं की नवीन सीझन येणार आहे. सो तुमच्यापर्यंत कशा प्रतिक्रिया येत होत्या? कारण अ, शेवटचा सीन शूट झाला ते सुद्धा बी टी एस बऱ्यापैकी व्हायरल झाले होते.
हो, मला तर पर्सनल डी एम म्हणजे केले होते बऱ्याच फॅन लोकांनी की काय होतंय, आम्ही मालिका नक्की बंद होते का, किंवा आम्हाला आणखी पाहायचंय, आत्ताच नका बंद करू, नाहीतर मग आम्ही सन मराठीवरची एकही मालिका पाहणार नाहीत वगैरे, अशा प्रकारचे सगळे मेसेजेस वगैरे सगळे आलेले होते. पण आम्ही त्यांना तेच सांगितलं की आम्हालाही कारण त्या तितक्याशा गोष्टी माहीत नव्हत्या तेव्हा की काय होते, मालिका बंद होते किंवा नवीन व्हर्जन येते किंवा काय नाव चेंज होते किंवा हे काहीच आम्हालाही माहीत नव्हतं. आमच्यासाठी पण तो ट्विस्ट होता किंवा आमच्यासाठी पण तेवढीच उत्सुकता होती जी प्रेक्षकांसाठी होती आणि म्हणून आम्ही पण त्याच प्रतीक्षेत होतो. पण आता ती प्रतीक्षा सगळ्यांची संपलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना नवीन प्रोमो पण पाहायला मिळालेला आहे आणि अ, त्याच्यामुळे अ, ब- त्यांना पुन्हा आनंदच होणार आहे की त्यांची आवडती मालिका त्यांच्या भेटीला त्याच वेळेत येते, फक्त कॉन्स्टेबलच्या ऐवजी इन्स्पेक्टर मंजू म्हणून येते.
अ, आणि सिरियल संपणार म्हणून अ, अ, काही म्हणजे प्रे प्रेक्षक लोकांनी आम्हाला गिफ्ट्स दिलेत की सिरियल संपणार म्हणून, म्हणजे सवी कवीला दिलं असेल, मम्मीला दिलं असेल, आम्हाला सेम सेम कानातले दिलेत. मम्मीला एक गणपतीचं चित्र दिलंय, त्याच्यामध्ये आम आमच्या तिघींचं पण नाव त्यांनी काढलेलं आहे.
विद्या, नेहा, निकिता असं.
हां, असं ते अ, गणपतीचं चित्र आहे आणि त्याच्यामध्ये ते अ, नावांमध्येच तो गणपती कोरला गेलेला आहे असं. तर ते छान गिफ्ट दिलं, म्हणजे सेटवरच्या प्रत्येक जणांसाठी ते गिफ्ट आलं होतं. मला वाटतं हर्षदा अ, नाव सोनू काहीतरी तिचं नाव होतं त्या अ, फॅनचं, आणि तिने ते सगळ्यांसाठी आठवणीने पाठवलं होतं की मालिका बंद होणार आहे म्हणून वगैरे असं. पण आता ती पण खूप हॅपी असेल, कारण तिला तिची आवडती पात्र त्याच वेळेमध्ये पुन्हा त्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत.
तर यातच तुम्ही सांगितलं की वेगवेगळे गिफ्ट मिळालेत आणि लोकांना वाटत होतं मालिका बंद होणार आहे, पण भलेही निगेटिव्ह कॅरेक्टर करत असतानाही लोकांचं एवढं प्रेम मिळतंय, एवढं गिफ्ट मिळतंय, कसं वाटतंय ते बघून?
<laughs> छान वाटतं, खूप भारी वाटतं. अ, जसं मध्ये एक अ, प्रेक्षक आले होते, मला वाटतं वय वर्ष चौऱ्याऐंशी होतं, दत्तू करणे म्हणून, सोलापूर जिल्ह्यातलेच होते ते, माळशिरस तालुक्यातले. आणि अ, ते मालिका पाहत होते आणि तिथे तो सिक्वेन्स होता की मंजूला गोळी लागली वगैरे असं, आणि अ, त्यांना ती स्टोरी वाटतच नव्हती. तर त्यांना असं वाटत होतं की ही आपल्या घरातलीच गोष्ट आहे किंवा आप- अ, हे आपल्या अ, ह्याच्यात घडतंय.
आणि ते तेवढ्या काळजीपोटी तिथून ते थळ तिथून थेट निघाले. ते साताऱ्यात आले, पोलीस स्टेशनला आले ओरिजिनल. तिथं त्यांनी विचारलं की मला मंजूला भेटायचंय, ती बरी आहे का वगैरे असं. मग ते पोलीस इथे येऊन आमच्या स्टुडिओमध्ये सिरियलच्या सेटवरती आले आणि अ, आल्यानंतर मग त्यांनी मंजूला पाहिलं, ती छान आहे वगैरे अशी दिसली. सत्याला वगैरे भेटले. मी त्या दिवशी सेटवर नव्हते, म्हणजे माझं लेट कॉल टाईम होतं. आणि <laughs> मला सगळ्यांनी सांगितलं की ते तुला इतके शिव्या घालत होते <laughs> की तू वाचलीस, तो म्हातारा समोर असतं तर तुला बदलून काढलं असतं, तुला हाणलं असतं त्यांनी, अशा अशी त्यांची प्रतिक्रिया होती. आणि अ, ते ऐकल्यावर मला खरंच खूप छान वाटलं की म्हणजे एवढा राग येतो प्रेक्षकांना आणि तेवढंच त्यांचं प्रेम पण आहे. कारण अ, मी स्क्रीनवरती नाही दिसले की मला पर्सनली काही काही जण मेसेज करतात की आज दोन एपिसोड झाले तुम्ही दिसलाच नाहीत का, तुम्ही कुठे गावी गेलायत का, का काही पर्सनल काम होतं का, असं मला पर्सनली ते विचारतात सुद्धा. तर म्हणजे ते इतके आतुरत अस- अ, असतात पाहायला आणि अ, त्याच्यामुळे ते छान वाटतं.
तुम्ही काय सांगाल?
अ, मी निगेटिव्ह कॅरेक्टर म्हणजे मम्मीचे चमचे दाखवले मी, त्यामुळं मलाही निगेटिव्ह कॅरेक्टर होतं. तर मम्मींचं मार्गदर्शन घेतलं थोडं आणि ते मी केलं निगेटिव्ह कॅरेक्टर. आणि फॅन्स लोकांचे असे रिप्लाय येतात की अ, मला तुझ्या तुमच्यापेक्षा सवी जास्त चांगली आवडते आणि चांगली वाटते, कारण तिचं पॉझिटिव्ह कॅरेक्टर आणि माझं निगेटिव्ह कॅरेक्टर, त्यामुळे सवी चांगली तुझ्यापेक्षा. पण मी त्याला म्हणते की नाही, की निगेटिव्ह कॅरेक्टर करणं पण खूप अवघड असतं, पण ते त्यांना आवडतं, निगेटिव्ह पण आवडतं आणि पॉझिटिव्ह पण आवडतं.
I think मला तुला अजून एक विचारायला आवडेल की आपले अ, जन्मदाते आपले पहिले गुरु असतात. सो आताच तू सांगितलंस की आईचे कॅरेक्टर म्हणजे निगेटिव्ह भूमिका तू बघत असतेस आणि हे घेत असतेस. किती शिकायला वगैरे मिळतो आणि अ, आईकडून अशी स्पेशल अशी ट्रीटमेंट किंवा काही असं मिळत असतं का?
स्पेशल ट्रीटमेंट असं नाही, पण सीन करत असताना आम्हाला हसू फार येतं. ते थोडंफार आई <laughs> आईचा इमोशनल सीन असतो आणि त्यामध्ये आम्ही हसतो. सो थोडंसं आम्हाला रागवायला भेटतं, रागवते आई आम्हाला थोडीशी. आणि अ, <laughs> हां, शिकायला भरपूर काही मिळालं. म्हणजे निगेटिव्ह कॅरेक्टरबद्दलच नाही, ति- तिच्या फार आम्ही अ, म्हणजे आतुरतेने तिचं एक्साइटमेंट असते आम्हाला खूप, की ती काय करते, पुढचं ती रिॲक्शन कशी देणार आहे, कुठल्या वाक्याला ती काय रिॲक्ट होते आणि कशी रिॲक्शन ती देते, मंजूचं काही असेल वाक्य किंवा कुठलं काही, तर ते सगळं आम्हाला शिकायला भेटतं.
अ, जेव्हा आमच्या हातात स्क्रिप्ट येते तर अ, आता मम्मीला तर एक्सपिरियन्स आहेच एवढ्या वर्षांचा. तर अ, आम्हाला जर एखादं वाक्य कसं घ्यायचं काय कळत नसेल, इमोशनल असेल किंवा अ, आ- म्हणजे असेल तर आम्ही आईला अ, विचारतो की कसं घ्यायचं हे वाक्य, येत नाही आम्हाला, तू सांग एकदा. बघ आई तिथे एक्सप्रेस होतो की तू हे वाक्य असं घे किंवा हे त्या वेने घे जिथे तुला अजून अ, तुझे रिॲक्शन होतील तशा पद्धतीने घे. सो
अ, बरं विद्याताई, अ, ही मालिका सुरू म्हणजे पहिला सीझन सुरू झाला होता, पहिलं स्पेशलच असतं आपल्यासाठी, म्हणजे पहिला दिवस असो किंवा काही, आताचाही इथला पहिला दिवस स्पेशलच असेल. त्या जुन्या आठवणी आठवतात का किंवा तिथल्या काही अशा इमोशनल मुवमेंट, इमोशनल टच वगैरे अशा मुवमेंट ज्या आताही आठवल्यावरती टचकन डोळ्यात पाणी येईल असं?
<laughs> बेसिकली तिथल्या घरांशी झालेला तर लगाव. अ, जसं आता पहिलं माया सदन जे होतं माझं, तर तिथे ते आमचे घरमालक होते तरडे म्हणून, तर तरडे काकू आणि अ, त्या खूप सगळ्यांची काळजी घ्यायच्या. म्हणजे कोणी अ, कधी त्यांचा जर आम्ही सकाळी लवकर आलो तिथे त्यांच्या घरात शूट करायला, तर त्या विचारायचा चहा झालाय का, नाश्ता झालाय का, किंवा त्या हक्काने सांगायच्या की इथे या डब्यात पोळ्या ठेवलेल्या आहेत, कोणाला भूक लागली तर ही भाजी खा, पोळी खा, कारण त्या परत त्यांच्या त्यांच्या कामावरती जायच्या आणि ते त्या हक्काने सांगायच्या. नंतर दुसऱ्या घरात गेल्यानंतर तिकडे ते तसं काहीच वातावरण नव्हतं, कारण तिथे तिथले घरमालक राहत नव्हते. त्याच्यामुळे ते प्रखरतेने म्हणजे प्रकर्षाने आम्हाला जाणवायचं की अ, काकू होत्या तर त्या काळजी घ्यायच्या किंवा काही कुठलंही मुवमेंट असेल तर आम्ही त्यांना शेअर करायचो किंवा त्या सिरियल रोज पाहत असायच्या, त्याच्यामुळे त्या लगेच बोलायच्या, या या मम्मी लवकर बघा तुमचा सीन लागलाय, सवी कवी या लवकर. प्रत्येकाशीच त्यांचं नातं जोडलेलं गेलं जोडलं गेलं होतं तरडे काकूंशी आणि अ, त्याच्यामुळे ती आठवण येतेच त्यांची प्रत्येक वेळेस, ते मिस करतो आम्ही खूप. आणि प्रत्येक अ, घर हे आमच्यासाठी ते माझं घर असतं, तिथे त्या घराशी माझा एक वेगळा अ, एक बांधिलकी म्हणा किंवा एक लगाव वेगळा झालेला असतो त्या घराशी आणि म्हणून तिथून जाताना ते नको वाटतं. म्हणजे भलेही त्याच्या आता आता हे घर खूप मोठं आम्हाला मिळालंय, तर ह्याच्यामध्ये पण आम्ही खूप अ, उत्सुक आहोत काम करायला, पण ते कुठेतरी मिस करत असतो. त्या घरातली प्रत्येक एखादी गोष्ट अ, अशी असते की ती मिसिंग होते, की ती इथे त्याची उणीव नाही भरून निघत, तर ते मिस करतोच.
आणि जिथे आम्ही पहिलं राहत होतो तर तिथलंही घर खूप छान होतं आणि तिथं आमचं एक मांजर हमटी आणि काळू नावाचं कुत्रं होतं, तर त्यांना सोडून आता शिफ्ट व्हावं लागतंय भुईंजला, सो त्यामुळे ते थोडंसं इमोशनल आहे आमच्यासाठी. <laughs>
बरं, आताच तुम्ही सांगितलात की ती वास्तू म्हणजे तुमच्यासाठी लकी होती किंवा असं अ, एक लगाव लागलेला असतो. अशी कुठली मोमेंट आहे का की वास्तू नेहमी तथास्तू बोलतच असते, सो अशी कुठली विश तुमची तिकडे पूर्ण झाली किंवा असं काही?
अ, विश असं <laughs> हो, म्हणजे आपण असं म्हणतो की अ, की आणखी प्रगती होऊ देत किंवा आणखी छान अ, हे होऊ देत, कारण इथे आम्हाला खूप छान वाटलं तर तुमची तशीच भरभरून प्रगती होऊ देत, कारण ते घर आम्हाला बरंच काही देऊन जातं ना, कारण आम्ही सगळे सीन्स त्या घरात घडतात आणि लोकांना ते आवडतं आणि लोक ते ॲप्रिशिएट करतात त्या सगळ्या गोष्टी आणि ते आमच्यापर्यंत पोहोचतं आणि मग आम्हाला वाटतं की हां चला, म्हणजे ह्या घरात माझा हा सीन शूट झाला आणि म्हणून तो छान झालाय किंवा हे झालं असं, तर तशा अनुषंगाने ते होत राहतं आणि ते पुढे पण मिळते आम्हाला, म्हणून छान वाटतं.
ओके.
आणि तिघींना पण आम्हाला अ, पुन्हा एकदा नवीन काम करायला भेटतंय, ते very best moment for us.
बरं, अ, आता नवीन सीझन सुरू होतोय आणि फेस्टिवल आपले सुरू झालेले आहेत. सो नवरात्र आहे आणि आता दिवाळी सुद्धा येणार आहे, की माया सदनमध्ये दणक्यात दिवाळी साजरी होणार आहे का?
विषय का म्हणजे अ, नेकीवर पुचपुच असं असं थोडंसं येते, पण दणक्यात साजरी होणारच आणि ह्या घरातली पहिली दिवाळी आहे, त्याच्यामुळे ती दणक्यात साजरी असणारच. भलेही तिकडं काही असू दे, पण माया सुर्वेची दिवाळी तिच्या पद्धतीने असेल, तिच्या स्टाईलमध्ये असेल, ते तुम्हाला पाहायलाही मिळेल, त्याच्यामुळे नश- निश्चितपणे होणार.
आमच्या दोघींपैकी एक लग्न झालेली दिवाळी असेल पहिली.
<laughs> हो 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 वेगवेगळे फटाके पण असणार प्रेक्षकांसाठी, पण त्यात काही वेगळे फटाके असणार, हेही खरं आहे.
धन्यवाद, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
अ, प्रेक्षकांना हेच सांगेल की कॉन्स्टेबल मंजूला भरभरून प्रेम दिलं तुम्ही, म्हणूनच हा पुढचा अ, म्हणजे पुढचा टप्पा आम्हाला गाठायचा आहे आणखी चांगल्या पद्धतीनं. तुमच्या अ, सह सहभागाशिवाय काहीच शक्य नाहीये. तुम्ही असंच प्रेम करा. अ, जे सेकंड व्हर्जन आहे त्याच्यात काही कलाकार वेगळे असतील तर त्यांनाही तसंच ॲप्रिशिएट करा. जे आमच्यावर प्रेम केलं ते त्यांच्यावरही त्यांच्यावरही प्रेम करा. नवीन काही एंट्रीज होतील, नवीन ट्विस्ट होतील, तर त्याचं अ, म्हणजे तुम्हाला नक्की ते पाहायला आवडेल. आणि अ, जसं आम्ही सीन करताना एन्जॉय करतोय तसंच तुम्ही ते पाहताना एन्जॉय करा आणि पाहायला विसरू नका सन मराठीवरती संध्याकाळी आठ वाजता इन्स्पेक्टर मंजू. धन्यवाद.